बोला.
ती नातीची नजर काढा तेवढी.
होय होय.
ती मिरच्या द्या, मिरच्या ही घ्या.
हा.
हा, मीठ ही.
सगळं घेतलंय.
हा, घ्या. घेतलं का? घ्या, एकदा ती नजर काढू द्या.
बर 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 बर.
बिचारी चांगली असताना नजर कुणाची लागली कुणा ठाव.
कोणाची लागली असली तर जाऊ दे निघून पळत.
मग काय, चांगली काढा नजर.
चांगली म्हणजे काय, सगळ्यांची नाव घेऊनच काढणार आहे.
बघवना झालं या या. कुठं तीन वाटे दिली, तीन वाटाची माती घेऊन ये.
माती आणायची एक तीन वाटायची. हो.
म्हणजे
आता त्या वाटायची एक, त्या वाटायची एक, त्या वगैरे वाटायची एक आणि हे वाटायची.
तिकडची तिकडची. बरं, आणा तुमच्या माहितीनंच.
मला माहित नाही तसलं.
आणि ती आता मला उतरू दे खाली.
दमान दमान दिसतंय का?
काय लावलंय आजीला उतरायला
नको माझी मी आणते.
आ
काय लावलंय तिकडे? कुठं चालली आजी?
नजर काढायची तुझी.
कमाल नजरला पिटली.
माझ्या चपल्या कुठे गेल्या ग?
पेटली काय तुला नजरच झाली. हो, इकडं इकडं.
इकडे
पालत्याच टाकते ती.
बघ, तुझीच पालती.
दमान ठेस काळ झाल.
नाही ठेच काढत, चला.
आजी चाल एवढी तुरु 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 तुरु.
कुठं चालली तिथे? कुठं चालली? उभ्याच इकडे.
कशी बसली आहे तू?
काय करावं,
वाटतंय बरं नाही आता?
बरं वाटतंय. ते नजरन फिजरन काय नाही मला झालं मला.
नजरच झाले कपट्या लोकांची.
एवढी बायको माझी सोन्यावानी का पिवळी पांढरी पडली.
आणा त्यातली आणा पडसा घसारचाल. लोकांच्या मनात खोपायला लागली तो.
कशी नजर आहे? सांगाय नुसतं.
तुला बोलते कोण पसरत तच.
पसरेल नाही उड्या मारी का घेऊन आहे तुम्हाला माझं?
आम्ही तो स्वभाव सुद्धा बघत नाही.
आम्ही तर कुठे तुमचं थोबाड बघतोय?
मग कशाला बोलतीयस?
मी नाही नाही, तुमची बायको लय गोरी आहे, नजर लागली कपट्याची म्हणताय म्हणून म्हणलं व.
लागलीस तर.
हा. नाही नाही, म्हणून तर बायको तुमची गोरी पान आहे, जगात बायकोच नाही तुमच्या बायकोसारखी.
माझी मस्त चांगली आहे.
हा, म्हणून तर नजर लागली तिला.
कुठं लावली आजीला अंतरच्या?
तीन वाटाची माती घेतली.
हा.
बघा इथं बसली.
जाळ कुठं करताय?
जाळ केलाय तिकडे या.
हा.
जाळ केलाय त्याच काळा चांगली नीट बस ग.
कशी आली तिला नजर आहे आणि काय?
मोठ्यान म्हणा, मोठ्यान जरा.
मला मोठ्यानं म्हणा येत नाही.
माझ्या बी नावाची काढा.
झालं का पाच बारे?
पूजीची लागली का मला?
हा, चला आता कुठं आहे जाळ?
तेव्हा तिकडे जाळ आहे.
हा, केला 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 केला.
केलाय सगळं यंत्रणा सज्ज आहे.
जाऊ द्या पट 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 पट, कुणा जे असेल त्याची तिकडं जाऊ द्या, पळू द्या, पटा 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 पटा. बघा खाट उठतोय का, काय होतंय का? खाट नाही, नजर झाली, काहीच खाट नाही.
लगेच होत नसतो.
मध्ये टाकले ते एक बी खाटात नाही.
लगेच होत नसतं. इथं मिरची खाली पडली ना का.
आता होते लागले मिरची.
आता नव का ही वय लागलं. ठसका लागला तुला तिथं.
लय मोठी.
नजरच लागली, ठसकावट लागली, पुरगी ठसका लागली आता इकडं. पाण्यात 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 घोट घ्या जा, पाण्यात घोट घ्या जा, पाण्यात घोट घ्या जा.
जर झालेली नसली.
आजे.
हो.
आजे.
तुम्ही काढता का?
काय?
दीड.
नाही बाबा, माझी आई काढत होती माझं, मला नजर लागायची.
मग मी काढू काय आता?
नाही, आता मला काय झालं, मी ठणठणीत आहे.
हाय का?
होय.
मग हिलाच आधार झालाय काय?
नाही नाही, तुम्हाला बी लागेल की माझी नजर.
हा.
मला काय नाही होत. मला कोणाच आई होती तर आई मला काढायची वर्षात नाही एकदा नजर.
आई कशी म्हणायची, बाबा माझा लय शान आहे तात्या माझा, का नाही अशी करायची का नाही, करत होती का नाही?
मग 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 काय, आई लय माया करायच्या.
लय माया करायची बाबा. मला तर ध्यान होतंय बाया खरंच.
होतंय ना.
आता बघा आलं रडू तुम्हाला.
मयाच तशी करत होती ग लय. तात्या म्हणायची, शिव्या द्यायची तेवढ्यात, आणि मया बी करायची, करत होती का नाही?
मग काय, शिव्या देणार माणूस मायाला करत.
मग काय,
आईचं आतलं असतंय.
लय माया करत होती बाई.
आई ती आईच असती हो.
आई ती आई
आई सोडली तरी या जगात कोण नाही, हे निश्चित आहे.
नाही. पण मलाच रडू आला, आता काय करू?
काय नाही, काय नाही होत, निवांत राहायचं.
लय चांगली होती व. बघत बघत बघतच जीव गेला, बघत बघत.
तुम्ही होता येत, तुम्हाला बोलवून घेतलं तिनं.
मीच इथं होती. हो.
आजीला बोलावा म्हणली इकडं आधीच्या.
दुखाला. मी येत नाही म्हणलं तर हिच्यापासला फोन घेऊन आपण बोलले.
हा या म्हणली इकडं.
काय येत नाही.
हम्म.
पण झालं, काय करायचं आता, नशीब नव्हतं बघायचं, काय करायचं.
आयुष्यच तेवढं आईचं म्हणायचं. आईचं आयुष्यच तेवढं हो.
हा तेवढंच होतं आवे.
तिचं आयुष्यच तेवढं होतं. माणसाचं काय आता.
मी म्हणलं मला सगळ्याच बघायलाच आलंय म्हणलं,
मग काय,
सगळ्याच, बहिणीचं, भावाचं आणि ताईचं, सगळ्याचं मीच बघायला आली.
मग काय, लय जण लय जण आज बघितला.
माझं कोण बघणार?
तुम्हाला काय होत येत नाही आम्ही.
हा
अजिबात काय होत येत नाही लवकर.
ना, तुम्ही तसाच म्हणतो, तुला काय होत नाही.
नाही नाही, काय होत नाही, अजिबात काय होत नाही.
हम्म. अजिबात खाट आहे का बघ. दिष्ट जर झाली तर
काय बसले, काय बसले ग?
बघते तुमच्याकडे, ऐकते तुमचं, तुमचं बोलणं भाषण ऐकते आजीचं बोलणं.
हा? आणि खात पीत जा जरा भरपूर.
काय खायचं आता?
खाय, तुला काय खायला पाहिजे सांग, मी आणतो. मी काय मेलो का अजून?
काजू बदाम, काजू बदाम पिस्ता.
तुला काय पाहिजे सांग, सगळं आणतो तुला. मी आहे तोपर्यंत तुला काय कमी पडू देत नाही.
हा, काजू बदाम किलो किलो लावा आता.
काय पाहिजे सांग फक्त, तू ही खा वाटते म्हणून सांग, तर करत आणतो इथं.
काहीच का वाटत नाही. नाही
रुपड्या नाही खिशात पण तर उगाच म्हणायचं.
आणले ते की आता भाजी आणली ते, पालकाची भाजी आणली, शिपूची आणली, कारलं आणलंय, अजून काय पाहिजे? दुधी भोपळा आणलाय, काय पाहिजे अजून? ही भाजीपालाच मदन तरी नव्हता. पुण्यतिथीला जी माळव्याचा बाजार भरला त्याच्यावर बाजारच भरला नव्हता. पैशानं लय ही होतंय, का करायचं?
तुला एक काजूचा पुडा आणतो.
मला दवाखान्यात विचारते तर या तुला कशाचं टेन्शन आहे?
भाजीपाल्यात असतंय.
मला हा या पैशाचं टेन्शन, कर्ज आहे टकोरी त्याचं.
काय टेन्शन घ्यायचं आहे बाय?
गेले असे.
टेन्शन घेऊन पैसे जाते तर काय?
काय मी आहे की, तू काय भिली?
अहो कवा फिटायचं हे?
भेटतंय, टेन्शन घेऊ नको.
1000 2000 वेगळं.
आम्हाला तर झोप आली.
जे त्याला वाटून देऊ. चल उठ, उठ चल, उठ चल, काय तर खा
होय, वायल्यात राहत नाही, वायल्यात राहत नाही. हं, वाटून घ्यायचे कर्ज फेडा घे वायला राव.
तू. ए उठ चल,
नाही नाही, तुम्ही घरालाच कर्ज केलंय ना.
उठ चल, जेवाय वाटतो तुला, उठ.
होय.